नमस्कार मित्रांनो, आज मी एक अनोखी यूट्यूब मालिका घेऊन आपल्यासमोर आलोय. 3 ऑक्टोबर 2024ला आपल्या माय मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. समस्त मराठी प्रेमींसाठी ही अतिशय आनंदाची आणि अभिमानाची बातमी होती. आपल्या सगळ्यांचं गेल्या 10 वर्षांपासूनचं स्वप्न साकार झालं. पण त्याच वेळेला काही जणांच्या मनात विविध प्रश्न उद्भवले, जसे की अभिजात भाषा म्हणजे काय, मराठीची नक्की सुरुवात कधी झाली आणि त्याविषयीचे पुरावे कोणते. जिज्ञासेपोटी मी ह्याविषयी अधिक वाचन केलं आणि त्यातूनच मला काही रंजकदार गोष्टी समजल्या, ज्या या मालिकेच्या रूपाने मी आपल्यासमोर मांडणार आहे. मराठीच्या प्रवासाची ही कहाणी ऐकायला तुम्हाला नक्कीच आवडेल. म्हणूनच या मालिकेचं नाव आहे वारी मराठीची. आजच्या या पहिल्या भागात मराठीची सुरुवात कशी झाली त्याविषयी आपण जाणून घेऊया. तुम्हाला माहिती आहे का की महाराष्ट्र हे नाव कधीपासून आणि कसं प्रचलित झालं? मध्य भारतातला महाराष्ट्र हा प्रदेश अश्मक, कुंतल, अपरांत आणि विदर्भ अशा विविध घटक राष्ट्रांचा बनलेला होता. इसवी सनापूर्वी 200 ते इसवी सनानंतर 300 असं जवळपास 500 वर्ष इथे सातवाहन घराण्याची सत्ता होती. त्यावेळी ह्या प्रदेशाला महाराष्ट्र हे नाव नव्हतं. इथे महार आणि रठ्ठ समाजाचे लोक राहत होते. त्यांच्या अभिसरणातून या प्रदेशाला आणि भाषेला महारठ्ठी किंवा मरहट्टी हे नाव मिळालं, ज्याचंच पुढे महाराष्ट्री झालं आणि हा प्रदेश महाराष्ट्र म्हणून ओळखला जाऊ लागला. इसवी सनापूर्वी 600 वर्षांपासून इथे विविध प्राकृत भाषा प्रचलित होत्या. प्राकृत म्हणजे प्रकृतीतून बनलेली, म्हणजेच लोकांच्या रोजच्या जगण्याची भाषा. आणि इथल्या प्रदेशातल्या भाषेला महाराष्ट्री प्राकृत हे नाव मिळालं, जीच आपल्या आधुनिक मराठीची सुरुवात होय. सुरुवात तर झाली, पुढे काय? सातवाहन राजांनंतर इथे चालुक्य, राष्ट्रकूट आणि यादव या राजघराण्यांची सत्ता होती. या यादवांचं राज्य उत्तरेकडून आलेल्या अल्लाउद्दीन खिलजीने 1312मध्ये खालसा केलं आणि त्यानंतर या प्रदेशावर मुसलमानी राजवटीचा अंमल सुरू झाला. चालुक्य आणि राष्ट्रकूट ही राजघराणी जैन धर्माची अनुयायी होती. पण सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट आणि यादव या राजांना संस्कृतचं ज्ञान नव्हतं. त्या सगळ्यांनी महाराष्ट्री प्राकृतचा स्वीकार केला, तिला राजाश्रय दिला आणि तिचा नर्मदेपासून तुंगभद्रेपर्यंत विस्तार केला. सातवाहन राजा हाल हा मराठी भाषेच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा आहे. याने इसवी सनाच्या पहिल्या शतकात गाथा सप्तशती या मराठीतील सगळ्यात प्राचीन ग्रंथाचं संकलन केलं. गाथा म्हणजे गाणी. त्यावेळच्या समाजजीवनाचं चित्रण असलेला 700 गाण्यांचा हा ग्रंथ हा महाराष्ट्री प्राकृतमध्ये आहे.
ज्या अर्थी इसवी सनाच्या पहिल्या शतकात या ग्रंथाची निर्मिती झाली, त्या अर्थी त्याच्या आधी कितीतरी शेकडो वर्षे महाराष्ट्री प्राकृत ही भाषा इथे प्रचलित होती. आपल्याला माहीतच आहे की प्रत्येक भाषेचे असे काही नियम असतात. हे नियम म्हणजेच त्या भाषेचं व्याकरण. जसं की पाणिनीने संस्कृत भाषेचं व्याकरण लिहिलं, त्याचप्रमाणे वररुचीने प्राकृत प्रकाश या ग्रंथाची निर्मिती करून प्राकृत भाषांचं व्याकरण लिहिलं. हा ग्रंथ इसवी सनापूर्वी तिसऱ्या शतकात निर्माण झाला आहे. या ग्रंथात महाराष्ट्री, शौरसेनी, मागधी आणि पैशाची या प्राकृत भाषांचा उल्लेख आहे. म्हणजेच या ग्रंथाच्या निर्मितीच्या कितीतरी वर्षे आधी महाराष्ट्री प्राकृत ही या भागात प्रचलित होती. महाराष्ट्री प्राकृतचा सुरू झालेला हा प्रवास इसवी सन 400च्या सुमारास अपभ्रंश या भाषेत रूपांतरित झाला. ही अपभ्रंश भाषा आणि मराठी यांची रचना बघितल्यास आपल्या असं लक्षात येईल की या दोन्हीत खूप साम्य आहे. उच्चार ते शब्दनिर्मिती यापर्यंत सर्व अंग मराठीने या अपभ्रंश भाषेपासून उचलली आहेत आणि त्यात भर घातलेली आहे. या अपभ्रंश भाषेचा काळ इसवी सन 400 ते इसवी सन 1200 असा 800 वर्षांचा आहे. त्यानंतर ही भाषा दुर्बल होत गेली आणि मराठी भाषेचा उदय होत गेला. ज्ञानेश्वरांनी 13व्या शतकात भावार्थ दीपिका या श्रेष्ठतम ग्रंथाची मराठीत निर्मिती केली. त्यांनी वापरलेले शब्द बघितल्यास आपल्या सहज लक्षात येईल की त्यावेळीही मराठी भाषा ही खूप समृद्ध होती. आता या काळात लेखनासाठी कोणकोणत्या लिपी वापरल्या गेल्या ते बघूया. महाराष्ट्री प्राकृत ही प्रामुख्याने ब्राह्मी लिपीत लिहिली गेली. नाशिकजवळच्या नाणेघाटातल्या 2220 वर्षांपूर्वीच्या शिलालेखात महारठीनो असा ब्राह्मी लिपीतला उल्लेख आहे. ब्राह्मी लिपीतही बदल होत गेले. ब्राह्मी लिपीतल्या उत्क्रांतीतून देवनागरी लिपीची निर्मिती झाली आणि कालांतराने मराठीने देवनागरी लिपी स्वीकारली. मराठी राजवटीच्या दरम्यान राज्यकारभारासाठी आणि पत्रव्यवहारासाठी मोडी लिपीचा वापर मोठ्या प्रमाणात केला गेला. तर अशा प्रकारे मराठीने ब्राह्मी, मोडी आणि देवनागरी अशा तिन्ही लिपींचा वापर केला आहे. आणि आजच्या काळात मोबाईलवरून रोमन लिपीचा वापर करून आपण मराठीतून मेसेजेस पाठवतो, म्हणजे आपण त्याही लिपीचा वापर करत आहोत. पहिल्या भागात मी इथेच थांबतो. आशा करतो की मराठीचा हा माहितीपूर्ण आणि रंजकदार प्रवास आपल्याला नक्कीच आवडला असेल. धन्यवाद.